बघा, चला गणपतीपुळ्यात चालले आता. मस्त की पाया पडायला आले, देवाच्या पाया पडून Ganpatipule.
टाकू मायाला नको बोलला तर नको.
Steering adjust. Ganpati Bappa Mangal Murti. चला गाईस, तर चाललो Ganpatipule. आता कुठं पहिले पहिले कुठे जायचे?
पहिले आपण जाऊ महाबळेश्वरला.
मार्लेश्वर, मार्लेश्वरशी Ganpatipule, गणपतीपुलेशी बघू दुसरा कुठं, नाही तर घरा. काहीच किरणदा कॅन्सल झाला, आम्ही बाबाला घेतला मग.
ए राकेशला पण काय?
तर फोटो शूटला मस्त की थांबलेलो आहे. यो इथं ना घेतो बघा गाडी मस्त. जेवण रांधाचे अल्लर वांगे. फोटो कसलं करतो टायराचा? सनग्रुप मधून निघलेलो पण कार आपलो, मग परत बसलो आतमध्ये. काहीच तर पोहोचलेलो परशुराम मंदिरला.
परशुराम घाटात तर दरवेळी जातो आम्ही.
तर आज बरेच या फेरी मंदिरात आलेलो. नको बाबा यो, कारण अजून झोपेना जे.
झोपून तू होतास, मी ना. तू आता उठलास, उठले ना, मोबाईल ब्लॉग बनवायला
झोपलेलं यो.
हा मंदिर खूप जुना आहे, कितीतरी हजार हजार वर्ष जुना तरी हे वाटतं.
पहिले.
बघून सांगतो तुम्हाला.
असं आहे का? बघून सांगतो, बघून वाटत ना, बघून वाटतं कालच बांधले.
बघून तर वाटत ना.
ना ना, जुना आहे.
बघून वाटत ना.
साहिल ना आला, पण साहिलची बुटं आल्या नाही तर.
ब्लॉग आला पाहिजे.
कुठून एंट्री?
बुटा तर कर पाहिजे.
सॉक्स बी करायला लागते ना रे.
चांगले कोणी बुटा बिटा घालून यायला हा.
दर्शन वगैरे झालेलं आहे, पण दर्शन व्हिडिओ ना अलाउड नव्हती व्हिडिओ, म्हणून ना काढली. मंदिर परिसर बघा, किती शांत वातावरण आहे बघा. एसी होती आतमध्ये.
गावाला थंडी लागली असं.
मी काहीच बोलित नाही याबद्दल भाई. त्याच्या चल.
ते कासव बघ कसले आहेत. हो?
देवी मायरा अरे गेलं.
येते का? किती नांग्यांचं आहे बघा ना, मस्त पैशाची.
ये ये.
दाखवायचं कुठे आला?
किती नांग्यांचं आहे बघा, मस्त पैसे.
कारण फोन पडला माझ्याच्यान.
तो बघ, तो मोठा आहे बघ. हे तो लहान आहे बघ.
पोरी डोकींदा बना काढ.
तो कलर वेगळा आहे बघ त्याचा.
पाच चार काहीतरी जापसे केलीचा झालं बोलतो याला.
नारलीचा, I am sorry, नारलीचा.
नारलीचा. गाईस, तर आता झालेलं आहे आपलं दर्शन वगैरे. आता मस्त की गाडीन बसतो बसतो आम्ही. मायादाला फोन आलता करशा.
जा ब्लॉगर ब्लॉगर.
यो काय पहिले आता पुरं बसायची चान्स माझी आहे. आता पुरं माझी भाई, पुरं बसायची चान्स माझी आता.
जा तू तरी वा माझ्या घरची माझ्या.
पाणी दे ना, पाणी पाच जरा.
तर आता चाललो मार्लेश्वरला आणि बघा जीप, जुनी जीप बघा, महिंद्राची, महिंद्राची.
तुमची होती ना?
होती.
आता आम्ही लडाखची
अशी होती ना पण?
जरा मोठी.
चढण आहे जरा लडाखची.
लडाखची जरा.
जीप बघून घ्या.
मॉडिफाय केले.
वरून तुमची मांडवे करायला पाहिजे होती ना अशी. नाही ना तुला?
मग.
आम्हाला बसू का बोनेटवर?
अरे हो, ते की माझे होती.
आम्हाला बसू का बोनेटवर?
मामा काठीचा फटका द्या.
रस्ता किती भारी आहे ना?
रस्ता भारी आहे आणि आपली क्रेटा असली तर शबालच ना मग. कारण काही बी नको बोलू, मग मग बोलतो मार खात. माझ्या काय वाटतं तुला? कारण काही बी जातो ना बाबा. आरामशी बसले की.
मस्त.
आरामशी झोपल्या.
ठीक आहे, झोपा.
नो टेन्शन.
नो टेन्शन आहे.
झोपू नको फक्त.
इथचा रंगे बोलवत होता तो.
दुसरी गेलो चालवली मोहित पाटील.
मग मी असतो ते तिसरे.
60च्या स्पीडला यो टर्न मारतो.
अनु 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 हे ड्रायव्हर एकदम जुना ड्रायव्हर आमचा, पप्पांच्या कालांचा. यो करणने आवरा घाले की उठवत नाही आला.
सकाळी केले दादा आताशी.
रिंगटोंग भारी वाटते. तांबडी तांबडी. गाईस, तर आता मस्त की चिकन वगैरे आलेलं आहे. तर आता बघा पाणी, वातावरण पण जरा थोडं कालो घातलेलं आहे.
गाईच.
चला आता खातो, यो खाल्यावली मग तिथं भेटू. अरे उठतच ना कौशनची खाता भाताव भात. हे हिचं नेलं म्हणून ते राहिलेलं भात न तर दाखवलं असतं.
राहतोच का?
ते बघ मुद्दाहून आता बोलतो ना व्हिडिओ काय ह्याच्यात बघा ना, जो जाम स्क्रिप्टेड माणूस आहे.
आद्यावर आता ना.
तो मायदा बी उठला. यो अजून जेवत, हे अजून जेवत.
हे करण भाजी अरे करण
कपिल तो कपिल.
कपिल कपिल तू बंद कर तो खेळ.
ना व्हिडिओ बंद, व्हिडिओ बंद भाई. पटकन जेव, त्यांची भांडणारले पळू आपण. जेवण वगैरे झालेलं आहे, आता चाललो आपले याच्यावर. पण वातावरण बघा एकदम
एकदम लल्लन टाप.
लहन टाप. थोडं म्हणजे जाम किती येतो माहिती ना,
किती येतो माहिती ना, दमत दमत चढू आम्ही.
बघू.
चाराचा आहे आम्हाला,
माझ्या जवळ दम कालदावर चालत राव.
चाराचा आहे तर ते बघू. दमलो
दमलो तर दमलो.
या पाहिजे ना का, एकच पाहिजे टाकायला लागलो.
तू स्टार्ट नाही आला तर करण दमला, करण दमला. बघा कुठे हे करण म्हणा की करणचं नेतील ते. करण फोन हाताने ठेव ना. गाईस दुकाना करण चष्मा घे ना, चष्मा घे ना.
गिफ्ट करणार यार ब्रो. येते का? बोल आता. गिफ्ट कर नाही.
गाईस तर मस्त की दर्शन वगैरे झालेलं आहे. पकाट्या
बाकीच्या पक्क्यान पाडून गेला.
करणचा दोस्त
नाही हो आव्या.
यो आव्या.
तो स्वयं.
यो आद्या, यो अंचा. अंचा जगाची वेगळंच असतं ना तरी स्कूल. यो हे भाई टीम. ही गँगच अख्खी वरती. बाई लोका बरे आहेत ना. ही मायरा छोटीची, ही विया, ही विया, ही विया, ही मायराची फॅमिली. मृदुल कुठे आहे? खेळायला गेल्या. यो चिकू बघा.
बाय.
चिकू चिकू
लोंढ्या.
ओय चिकू चिकू.
आल्यावर कसं
हे मायला ना विया दाखव, विया ना मायला, ही बघ, ही बघ, विया ना मायला.
आत नको करू बा.
काय लागतं? हा konkan सरबत. मला konkan सरबत द्या एक मग.
अरे आता थंड बरफ नको जास्त.
हा जास्त बर्फ नको, थंड बर्फ नको ना जास्त.
बरोबर.
ठीक आहे. मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. आता मस्तपैकी चला चाललो Ganpatipule. Ganpatipule, गणपतीपुळेलाच वसते मोरया.
Ganpati Bappa मोरया.
आता काय कर माहितीये का, कुठं जायचा?
गाईस
लेफ्ट मारून कोल्हापूर 85, राईट मारून Ganpatipule 80.
मग गाईस कुठं जायचं?
आपण आलो,
तर तुझा म्हणणं काय?
तुझं म्हणणं काय?
आपण आलो Ganpatipule ना, मग Ganpatipule चला ना, 80 जवळ पण.
माया दादा Ganpatipule, आपण Ganpatipule.
मायदाचा
आता काय दोघांचा तुमचं तुझा म्हणणं काय?
मग गणपतीपुळेच भाई, Ganpatipule ऑलवेज.
मग तुझा
चला मग.
कोल्हापूर पण तसं भारी आहे, पण Ganpatipule
चला मग Ganpatipule चला मग कोल्हापूरला. इकडे जायचं होतं ना आपल्या कोल्हापूर.
नाही.
आपण आलो Ganpatipule ला, मग Ganpatipule चला. Ganpati Bappa
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
आईस तर मस्त की पोचलो Ganpatipule.
लाईट होता ना नंतर.
Ganpatipule पोचल्या होतं. आता पाय दर्शन वगैरे झालेलं आहे मस्त की सर्वांचा. आपली सगळी बघा या मस्त की पाण्याचा तिथं फुला आवाज येतं.
मंदिर बघा. उद्या सकाळचे पण दाखवू. एकदा बाकी कसं वाटतं गणपतीपुळेला येऊन?
मस्त वाटतं. आता इथं पोहोचलो, दर्शन झालं, आता मस्त वाटतं.
मस्त ना, काही टेन्शन नाही ना? एकदम रोड एकदम भारी होता ना?
काही टेन्शन नाही आता. रोड पण एकदम टकाटक.
ड्रायव्हर बी भारी होता आमचा.
चालवीत कोण होता ना का?
काय पण नाही.
तुम्ही आम्हाला
काहीच फोटो कार होतो, फोटो कार होतो, पण काही ना फोटोत ना जमला काराला कोणला.
आपण गणपतीपुळेला आलो ना.
हा काय आलता?
बरोबर ना, हे पोच वगैरे नव्हतं देत.
काहीच ना, अक्का खाली आहे नाही. अरे ते जाऊ दे इकडे, बाबाला ते बाबाला. तुम्ही त्यांचं नाव करते होती
झालं. हॅलो गाईज, भाई.
ए पंक्या, ब्लॉक मध्ये, ब्लॉक मध्ये.
आ भाई वा भाई, कुठं?
अंगणात धावलं गाईस.
आ, एक नंबर.
गाईज पाणी आला, गाईज पाणी आला.
आ खतरनाक. बघा पाणी.
ब्लॉग मध्ये येतो.
ब्लॉग मध्ये तर PPL बघा वाजल. बघू सकाळचे मस्त पैकी. आता काय फोटो वगैरे काढायला भेटणार ना? ना रे करण, सकाळच्या कारण इजा बसणार आहे बोलतो, इजाच बसायची बोलतो.
ए इवाना बसू आपण.
नाहीच तर आयलो पाण्यात मस्त की पाण्यात जाऊ, कारण पाण्यात झाले आवरे आजचे.
यो.
यो चला, जेवायला भूक लागली.
चला आता जेवायला जाऊ.
चला जेवायला भूक लागली, चला.
भूक लागली म्हणून आलो ना, तू गेले असतो जाणार होतो.
आजच्यासाठी एवढाच, आता बाकीचा उद्या.
A few moments later.
काय सर जेवायला बसलेलं आहेत मस्त की रूमवर सगळं मागवलेलं आहे. त्या तंदुरी वगैरे आहे. काय काय येऊ शकता जेव्हा ब्लॉग पर्यंत तेव्हा नको पार्टी मागायचं मग.
येऊ शकतो. आपली भाकरी पण आहे. मजा आली गाडी.
तंदुरी एक नंबर आहे पण हो, पैसा वसूल आहे. खास स्पेशल नानवासाठी हो.
नाना झाली.
तर झाली गुड मॉर्निंग. चालू मस्त पैकी आता पहिले दर्शन घेऊन घरा. मस्त आली माझ्या ना रे माझ्या फुल खाला ना रातचे.
कार्ड घेऊन ठेवला होता.
हा कार्ड घेऊ ना, कार्ड देत घेतो.
कार्ड
कार्ड जेव. काहीच हॉटेल एक नंबर होता, पैसा वसूल हॉटेल होता. काही हॉटेलचा बाहेरचा व्ह्यू बघा. हे हॉटेल होता. <laughs> खूपच मजा आली हॉटेलला. एवढं ड्रायव्हर तिथं आमचा कन्फ्यूज झाला की यांचं चाललंय.
तिथंच राहा. ड्रायव्हर गाडी फिरून टाक, गाडी फिरून टाक.
तुम्हाला पूल दाखवतो. पूलमध्ये गेलो ना आम्ही, कारण का कटाला आलता.
उठलोच ना सांग.
<laughs>
तुम्ही आलो तर मी येणार होतो.
कोण ती तर डोलं नव्हतं उघडत.
उर्या डोकं.
बघा. मस्त आहे पूल. हीच आमची रूम, ही जागाच रूम होती. तर काल पण दर्शन घेतलेलं, आता आज पण दर्शन घ्यायला चाललो. काल मस्त दर्शन झालं होता, आता पण भारीच होल.
आता पण दर्शन भारी चाल का? आम्ही आलो ना.
आम्ही आलेले नादत ना.
समुद्र.
महेश दादा शेट असताना काय टेन्शन.
काल दाखवता ना आला सगळं असं समुद्र वगैरे नीट, आता प्रॉपर दाखवू सगळं.
काल कसा उजेर पका होता ना, आज जरा कालो मग दाखवू.
आज कालो घे दाखवू. मोहित, हे कोणचा झार?
यो नारळाचा, ते नारळ दिसत ना.
हा.
काय वरून
असं काल केली जाऊ.
काल केलीचा झार बोलतो.
ना रे, नारळाचा आहे.
केलनीचा झार बोलतोय हो.
काय अरे, चुकी तो ब्लॉग मध्ये नसतं टाकायचा आता.
तो बी जैन भाई करणचा दोस्त.
पंकज. असा मंदिर पाहिजे.
गर्दी बघा, जाम गर्दी आहे आज लाईनला. अरे करण, हे बघा, काल पण गर्दी होती. इथं आलेली हो भारी Ganpatipule दर्शन मस्त होतं.
यार आले.
ऍड. पायवर्धनी दर्शन वगैरे झालेलं आहे मस्त की बघा. तर बघा दिवसाचा व्ह्यू. हे फोटो शूट चालू आहे आपल्या बाईचं. Beach वर जाऊ थोड्या टायमात, पण बघा. हे अटॅक करायला लागल्याने माझ्या ऑर्डरच नाहीत, माझ्या ऑर्डरच नाहीत.
तू नको, तुझा उपास कर आज, सोमवार उपास.
उपास सोमवार. बाम बोले.
चालेल, सोमवार उपास फक्त मॅगडीला थांबा.
मॅगडीत त्या konkan आत नाही.
ऑर्डर मस्त आहे. गरम फोन आहे. तर वगैरे आलेला आहे, अर्धा खाला बी.
आमचा खपला बी.
आमचा कापत आले.
यांचा कपत आले. हे बाबाजी कपली. अजून आता काहीतरी मस्त की कॉफी वगैरे.
मस्त.
अटॅक नाश्ता काहीच तो सगळा जाऊन दे, पण याला पोह्यांच्या सोबत सांबार दिले.
मग पवे के साथ सांबर देता है.
काय काय कॉम्बिनेशन!
चटणी पण दिले.
चटणी बी दिले हो.
अरे करू दे माझ्या
करंडा डोसा, करंडा डोसाच्या सोबत पावभाजीची चटणी.
काही पण.
ते बघ भाई.
गाईस, तर धोका झाला आमच्या सोबत. ही आई फसवला आम्हाला.
फसवला आम्हाला.
बोलतो नाश्ता केल्या Beach वर डायरेक्ट घरा गाडी बसलो, घरा डायरेक्ट बोलतो त्याला, बोलतो घरा ना नियरेस्ट आता कुठेतरी जाऊ.
New 30, रत्नागिरी 21.
रत्नागिरी धोका.
कारण तुम्ही आम्हाला जराशी मदत केली तर गोवा खेचू शकतं दुपारला गोव्याला.
ठोकालतान जागत.
तू बोल.
माझ्या कधीच नाही आला.
नको.
मी गरीब आहो.
तो माझ्याली कॅश मागत राहाल आणि मला ऑनलाईन करत जा.
आता तूच शेट आहेस. हा, मी कॅश मागितले. इथं ऑनलाईन चालत ना.
ऑनलाईन आलं ना.
ऑनलाईन कुठे चालत? तिथं स्कॅनर एक पण ना दिसला.
कुठं?
Ganpatipule.
नाही, Ganpatipule.
काय तर बघा, हॉटेलला आलेलं मस्त आहे की व्ह्यू बघा.
कसं
या नवीन बोलतो मगर आहे कुठची नदी माहित आहे?
माझ्या काही पण माझा टाकतो.
हा. कशेडी. बघू मगर दिसला तर व्हिडिओ जेऊ, ना दिसला तर ना.
कांदा टेकलं नुसता.
अरे हो. परत आमचा जेवण लवकर झालेला आहे. दररोज यांच्यासाठी थांबायला लागतं. ह्यो तर आज खात.
एक नंबर यो.
हो, भात खाव. पिल्लू आल्याच्या नंतर योच, पिल्लू आल्याच्या नंतर योच भात खाव.
तुम्ही असं टाकता माझ्या, मग मी काय करू?
दुसरा नंबर यो.
यो तर कमी जात, यो जास्त जात.
ह्यो जास्त खात.
तुम्ही आता माझ्या टाकता टाकू टाकू खपवतच, म्हणजे तू खातच ना.
मग मग
केलं माझ्या आता.
मस्त की जेवण वगैरे झाला. आता बघा मगर बघायला आले, पण आता फोनवर दिसणार ना, पण आम्हाला तसं दिसतं, मला खोटा वगैरे वाटत.
ब्लॉग मध्ये मुश्किल आहे.
हे बघा.
ती पण मगरच आहे मग.
कुठचा झाला हो?
चालेल ना नदी कशी रे?
कशेडी नदी.
कसेडी, कसेडी नदी महाडची.
महाडची.
तिथं होती ती, तिथं आली बघ तवरेला.
चला बस झाली, चला.
वरती साईडला.
तर जेवण वगैरे झालेलं आहे आपला मस्त की. आता किती राहिले किलोमीटर माहिती?
150.
150 किलोमीटर आले घर. आता चला घरा. पुढचा आता थोडा दाखवतो रोड वगैरे.
पेढे खपले आता.
पेढे कापले. <laughs> ठीक आहे, चला.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. konkan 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 konkan.
फायनली घरा आलो. हे बघा कमानी, किरोली गावाची कमानी. ए, असं ना बोलायचं. थांब आता बसू की राम दे, राम दे. एक नंबर.
group पण आहे घरी.
भाई, फायनल पोचलो घरा. आता सामान वगैरे उतरवत आहो.
मी आणि माझे सवंगडी घरी.
हे माझं आहेत ना का लाडू?
हो, अक्का तुझे ते.
चला काही, आता सामान उतरवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा ब्लॉग इथेच आहे ना मृदुल भाई? तू बी आलता ना विराला? फिरायला तुला काहीच नाही आणला भाई.